आज आपण धानोरी या परिसरामध्ये two B H K flat पाहण्यासाठी आलेलो आहोत. फ्लॅट एवढा प्राईम लोकेशनला आहे की या फ्लॅटच्या बाल्कनीमधून डायरेक्ट तुम्हाला पुणे एअरपोर्टचा व्ह्यू पाहायला मिळेल. तर हा फ्लॅट अतिशय प्राईम लोकेशनला आहे. ही जी बिल्डिंग आहे ही building N A plan pass असून याच्यावरती तुम्ही लोन सुद्धा करू शकतात फक्त तुमच्या फ्लॅटसाठी. मित्रांनो, या सोसायटीला पुष्कळ अशा ॲम्युनिटीज आहे. त्याच्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता सुंदर असं गार्डन आहे, त्याचबरोबर बसण्याची ठिकाणं आहेत, पलीकडे स्विमिंग पूल आहे, जिम आहे आणि इतरही गोष्टी आहेत. तर आपण या सगळ्या काही गोष्टी पाहूया. भव्य आणि मोठी असलेली सोसायटी आर्क विस्टा असून याच सोसायटीमध्ये सुंदर असं हे गार्डन आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बसण्यासाठी सुद्धा जागा पाहायला मिळेल, सिटआउट्स आहेत. याचबरोबर या सोसायटीच्या आजूबाजूने सुंदर अशी झाडं लावलेली आहेत. त्याचबरोबर याच सोसायटीमधील लोकांसाठी या ठिकाणी जिम सुद्धा आहे. तर जिम कशी आहे ते सुद्धा या ठिकाणी पाहूया. मोठी जिम या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. तुम्हाला जर एक्सरसाइजची आवड असेल तर या ठिकाणी तुमची ती सुविधा अतिशय छान पद्धतीने होणार आहे. त्याचबरोबर याच ठिकाणी तुम्हाला स्विमिंग पूल सुद्धा पाहायला मिळेल. तर हे आहे स्विमिंग पूल. हा स्विमिंग पूलचा एरिया असून समोरचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. तर अतिशय छान अशी सोसायटी आहे. या सोसायटीपासून तुमचा डीमार्ट असतील, मॉल असतील, इतरही काही गोष्टी असतील अगदी जवळच्या अंतरावरती आहे. या ठिकाणी मुलांसाठी गार्डन आहे. लहान मुलांच्या खेळण्यासाठी छोटासा गार्डन एरिया सुद्धा आहे. समोर नेट सुद्धा आहे. प्ले ग्राउंड एरिया या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. या सोसायटीला पुष्कळ अशा ॲम्युनिटीज मिळालेल्या आहेत. याचबरोबर छोटंसं क्लब हाऊस सुद्धा आहे. एवढंच नव्हे तर या सोसायटीला पार्किंग एरिया सुद्धा मोठा तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सोसायटी मोठी आहे आणि अतिशय छान प्रकारे या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे. लोकेशन अतिशय प्राईम म्हणू शकता, कारण की पुणे एअरपोर्टपासून फक्त दोन ते तीन किलोमीटरच्या अंतरावरती प्रॉपर्टी असेल. विमाननगर अगदी जवळच्या अंतरावरती आहे. याचबरोबर वाघोलीसुद्धा या ठिकाणाहून आठ ते दहा किलोमीटरच्या रेंजवरती असेल. येरवडासुद्धा पाच सहा किलोमीटरच्या अंतरावरती असेल. एवढंच नव्हे तर खराडी I T पार्कसुद्धा आठ ते दहा किलोमीटरच्या रेंजवरती असेल. पुणे स्टेशन पंधरा किलोमीटरच्या रेंजवरती असेल. फेमस केंद्रीय स्कूलसुद्धा या ठिकाणाहून अडीच किलोमीटरच्या अंतरावरती असेल आणि इतरही गोष्टी जशा डीमार्ट असेल, मॉल असेल, बस स्टॉप असेल, रिक्षा स्टँड असेल अगदी जवळच्या अंतरावरती आहे. या ठिकाणी सेक्युरिटी आहे. त्याचबरोबर लेटर बॉक्स पाहायला मिळतील. बोर्डवरती नेमप्लेट्स लावलेल्या पाहायला मिळतील. या सोसायटीला दोन लिफ्ट्स तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. दोन लिफ्ट्स आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी जिनासुद्धा आहे. उजव्या बाजूला जिना असून समोर दोन लिफ्ट आहेत. याच लिफ्टमधून जसं तुम्ही बाहेर याल समोरच तुम्हाला तुमचा फ्लॅट पाहायला मिळेल. त्याच्या आधी एक्झिट डोअर सुद्धा आहे. ओपन असलेला फ्लॅट विकण्यासाठी आलेला आहे. जसं तुम्ही फ्लॅटमध्ये Entry कराल तर एंट्रन्सला तुम्हाला पंधरा पॉईंट नऊ बाय दहाचा हा हॉल वापरण्यासाठी मिळतो. या हॉलला एक विंडोसुद्धा आहे जी मोठी आणि प्रशस्त आहे. याचबरोबर आतमध्ये आल्यानंतर हे Kitchen तुम्हाला पाहायला मिळतं. तर या किचनची साईजसुद्धा अकरा पॉईंट आठ बाय आठ आहे. या किचनला अटॅच एक बाल्कनीसुद्धा आहे आणि एक ड्राय बाल्कनीसुद्धा आहे. या ठिकाणी तुम्हाला ड्राय बाल्कनी वापरण्यासाठी मिळते. याचबरोबर मित्रांनो, हा संपूर्ण फ्लॅट जो आहे एन ए प्लॅन पास असून या फ्लॅटला आरामात तुम्ही लोनसुद्धा करू शकता. या फ्लॅटला पाण्याची सुविधासुद्धा उत्तम आहे. याचबरोबर या फ्लॅटमध्ये एक हॉल असेल, बेडरूम असेल, चिल्ड्रन बेडरूम असेल, त्याचबरोबर toilet bathroom, balcony area, hall असेल, मोठा आणि प्रशस्त आहे. हा फ्लॅट पूर्णपणे नवीन कोरा असून या ठिकाणी विकण्यासाठी आलेला आहे. या फ्लॅटच्या किचनचा एरिया पाहिला. याचबरोबर जे मास्टर बेडरूम आहे आणि चिल्ड्रन बेडरूम आहे, हे आहे चिल्ड्रन बेडरूम, हे नऊ बाय दहाचं आहे आणि हे आहे मास्टर बेडरूम, हे जवळजवळ दहा बाय बाराचं आहे. याच बेडरूमला अटॅच एक टॉयलेट बाथरूम आहे आणि बाहेरसुद्धा आणखी एक टॉयलेट बाथरूम आहे. तर हे इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे जे कॉमन आहे. बाहेर या ठिकाणी वॉश बेसिंगचा सेटअप आहे. मास्टर बेडरूमचा एरिया तुम्ही पाहू शकता, दहा बाय बाराचा एरिया आहे. या मास्टर बेडरूमला अटॅचसुद्धा एक बाल्कनी आहे. या ठिकाणी एक टॉयलेट आहे. तर टॉयलेटचा एरियासुद्धा या ठिकाणी चार बाय आठ पॉईंट पाच आहे. तर मित्रांनो, ही जी टेरेस बाल्कनी आहे, ही टेरेस बाल्कनीसुद्धा मोठी या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळते. तर ही बाल्कनी जवळजवळ आठ बाय सातची असून या बाल्कनीमधून तुम्हाला डायरेक्ट पुणे एअरपोर्ट या ठिकाणी पाहायला मिळतं. तर समोर तुम्हाला पुणे एअरपोर्ट पाहायला मिळेल आणि धानोरी परिसर हा एवढ्या मोठ्या प्रमाणावरती डेव्हलप झालेला आहे. या ठिकाणी जागा जमिनीचे रेट हे दिवसेंदिवस आकाशाला भिडत चाललेले आहेत. तर अशा ठिकाणी प्राईम लोकेशनला तुम्हाला हा two B H K flat फक्त आणि फक्त बासष्ट लाख रुपयामध्ये मिळतोय, ते पण टू बी एच के. सोडू नका, व्हिजिट करा, फ्लॅटचे मालक व्हा. असा फ्लॅट तुम्हाला परत मिळणार नाही.